कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे यांची अध्यक्षपदी निवड. कवठेसार नगरीचे सरपंच पोपटराव भोकरे यांची अखिल भारतीय सरपंच परिषदच्या कोल्हापूर जिल्हा पूर्व उत्तर विभागाच्या अध्यक्षपदी निवड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून करण्यात आली.
ग्रामीण भागातील गावखेड्यांचा विकास करत असताना गावचे प्रमुख म्हणून सरपंच यांचा कस पणाला लागत असून त्यांना शासनाच्या धोरणाचा मोठा फटका बसत आहे. राज्य शासनाकडून शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांच्यासाठी असलेल्या योजनांमध्ये मोठी तफावत असून सदरच्या तफावती दूर करण्यासाठी सरपंच परिषदेच्या माध्यमातून काम करणार असल्याचे पोपट भोकरे जिल्हाध्यक्ष यांना सांगितले. त्याचबरोबर सरपंचांना व ग्रामपंचायत सदस्य यांना मिळणारे मानधन अतिशय अल्प असून येणाऱ्या भविष्यकाळात याबाबत शासन दरबारी आवाज उठवणार, तसेच विधान परिषदेसाठी सरपंच यांना मतदानाचा हक्क प्राप्त व्हावा यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक राज्याध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून काम करणार असल्याचे त्यांनी या निमित्ताने पत्रकार परिषदेत माहिती दिली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.